विरारमध्ये यंगस्टार ट्रस्ट पुरस्कृत माजी आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून दिवाळी पहाट हा कार्यक्रम पार पडत असतो आणि आज या कार्यक्रमाचं आयोजन विरार पश्चिमेच्या भाऊसाहेब वर्तक सभागृहामध्ये करण्यात आलं होतं. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघ, त्याचबरोबर निवृत्त रेल्वे कर्मचारी संघ यांच्या माध्यमातून मागच्या 35 वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडत असतो. बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव अजीव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करून अतिशय भक्तिमय गीत आणि मराठी हिंदी या जुन्या गीतांनी या ठिकाणचं सभागृह हे पूर्णतः रंगीन झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. आणि त्याचबरोबर वसई, विरार, नालासोपारा परिसरामध्ये अशा अनेक ठिकाणी जे आहेत या दिवाळी पहाट हा कार्यक्रम पार पडला असल्यामुळे जे प्रेक्षक वर्ग आहे आणि या ठिकाणचे ज्येष्ठ नागरिक असतील, त्याचबरोबर लहानगे मुलं असतील, त्या या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन अतिशय आनंदीमय वातावरणामध्ये सहभाग नोंदवल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. नेमकं प्रेक्षकांनी आणि आयोजकांनी काय प्रतिक्रिया दिलेल्या आहेत त्या देखील आपण पाहूया.
गेले 35 वर्षापूर्वी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी कला क्रीडेचं एक रोप लावलेलं वसई तालुक्यामध्ये. फक्त मुंबई आणि डोंबिवलीकर यांचीच एक मक्तेदारी होती. आजच्या कार्यक्रमाचं म्हणावं तर दिवाळी पहाट, परंतु वसई तालुक्यामध्ये लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनी दिवाळी पहाट कार्यक्रम चालू केला आणि अविरत हा कार्यक्रम चालू आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की त्यांनी अनेक जणांना एनकरेज केलं की असे कार्यक्रम करायला पाहिजेत आणि आज वसई तालुक्यात अनेक ठिकाणी दिवाळी पहाट कार्यक्रम सुरू झालेले आहेत. हे एक त्यांचं श्रेय म्हणायला लागेल की आपली संस्कृती जोपासण्यासाठी, त्याचा प्रसार आणि प्रचार होण्यासाठी हितेंद्र ठाकूरांनी जे काही एक छोटंसं रोप लावलेलं आहे, आज मोठं झालं आहे. सगळ्या ठिकाणी असे कार्यक्रम चालू झालेले आहेत. आपल्या नव्या पिढीला आपल्या संस्कृतीला जपण्यासाठी, भारतीय संस्कृतीला जपण्यासाठी असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आणि दिवाळी पहाट हा नेहमीप्रमाणे यंगस्टार ट्रस्ट लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या संकल्पनेतून चालू झालेला आहे आणि लहान आबालवृद्धांपासून तर ज्येष्ठ नागरिकांपासून लहान मुलांपर्यंत सगळ्यांनी भरभरून इकडे सहभाग घेतलेला आहे आणि प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे.
कशा पद्धतीने या ठिकाणी गाण्यांची तालीम सुरू आहे?
तुम्ही बघितलं असेल का आज दिवाळी म्हटली का भोपाळीपासून कार्यक्रम चालू होते तर थेट जोश निर्माण करण्यापर्यंत असे सगळी गाणी यामध्ये गायली जातात.
कोणती कोणती गाणी प्राधान्य दिली जाते?
भोपाळीपासून सुरू होतात ते अगदी ज्येष्ठ नागरिक देखील नाचू शकतात अशी स्फूर्ती चढू शकते अशी सर्वच प्रकारची आपली संस्कृती जोपासणारी गाणी इथे गायली जातात, सादर केली जातात.
आज या ठिकाणी दिवाळी पहाट हा कार्यक्रम पार पडतोय, कसं आपण आनंद घेतोय?
अतिशय सुंदर कार्यक्रम चालू आहे. आम्ही दरवर्षी ह्या कार्यक्रमाचा उपभोग घेत आहोत. अतिशय सुंदर असं कार्यक्रम, आयोजकांचे आभार आणि सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपण दिवाळी पहाट हा कार्यक्रम बघण्यासाठी आले आहेत.
कित्येक वर्ष आम्ही वाट बघतो. यावर्षी आम्हाला मेसेज आला नाही, तर मी आपले लोकनेते यांना मेसेज टाकला की अजून यंगस्टरचा मेसेज का नाही आला. मग त्यांनी मला टाकला, मी फॉरवर्ड केला. गेले कित्येक वर्ष आम्ही हा कार्यक्रम येतो. खूप सुंदर प्रकारे मस्त वाटतं. घरातली सर्व तयारी करून सुद्धा इकडे येतो आणि यंगस्टार निर्मित बरेच उपक्रम राबवतात. त्यामध्ये दिवाळी पहाट अति सुंदर एकदम प्रकारे आणि खूप छान वाटतं.